जुन्नर तालुक्यातील दुर्गम भागात म्हणजेच आंबे हातवीजकडे जाणारा रस्ता अत्यंत धोकादायक झाला आहे. सध्या मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे इंगळून येथील घाटात अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या आहेत, तर अनेक ठिकाणी गटारे तुंबून रस्त्यावरून पाणी वाहत असल्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे व रस्ता बंद व्हायची वेळ निर्माण झाली असताना सुकाळवेढे गावचे सरपंच दत्ता गवारी यांनी या गोष्टीची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनात आणून दिली व स्वतः अधिकारी यांना घेऊन इंगळून येथील घाटात रस्त्यावर असलेली दरडी बाजूला करून रस्ता मोकळा करून दिला आहे.
हे पाणी ना इकडे बघ,
भविष्यात मात्र अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते, यासाठी प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन घाटातील अडचणी दूर करून रस्ता रुंदीकरण करावे अशी जनतेकडून मागणी होत आहे.
ठिकाणी ही जी हा जो इथला भाग आहे सगळा हा अतिशय धोकादायक आहे. हा इथं कोसळलेला आहे, हा कोसळला आहे आणि हे प्रचंड पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघा की हा रस्ता देखील तुटलेला आहे. जर भविष्यामध्ये याला संरक्षण कठाडे अथवा याला जर समजा रिटेनिंग वॉल जर समजा आपण आरसीसी वॉल जर नाही केली तर वरचा जो हा रस्ता आहे हा बंद होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे याच्याकडे देखील आणि हा जो पुढचा हा परिभाग आहे हा सुद्धा कालांतराने खाली येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण याच्याकडे जास्तीत जास्त लवकर लक्ष घालावं अशी विनंती करतो. आंब्या इंगळूनच्या घाटामध्ये खरं तर आहे संपूर्ण पाहणी करताना आंब्याचे सरपंच मंगलताई चिमटे यांचे मिस्टर गोरू चिमटे, माजी सरपंच मुकुंद गोडे आणि उद्योजक या ठिकाणी जंतुशेठ बोराडे, आम्ही खरं तर काल रात्रीपासून प्रचंड पाऊस आदिवासी भागामध्ये झालेला आहे. या भागामध्ये येत असताना या घाटाची प्रचंड दुरावस्था झाली. खरं तर शासनाने हा रस्ता रुंदीकरण करण्याचं काम गेल्या वर्षी हातामध्ये घेतलेलं आहे, परंतु ते काम पूर्ण न झाल्याने पूर्ण प्रचंड घाटामध्ये दरडी कोसळलेले आहे. आता हे जे काही वरती आंबे सुकाळवेढे पिंपरवाडी हे गाव आहे, त्यानंतर आंबेगावची काही गावं ते जुन्नरशी संपर्क आहे, त्यांचं काम तर लवकर झालं नाही. आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर हा जो घाट आहे हा मुरबामध्ये आहे, त्यामुळे आपण किती दोन करलं तरी वर कोसळणारच आहे. मी या माध्यमातून तालुक्याचे सन्मान्य आमदार शरददादा सोनवणे आणि PWD अधिकारी जाधव साहेब असतील, आगळे साहेब असतील यांना विनंती करत आहे की साहेब या ठिकाणी जर आरसीसी वॉल किंवा इथं एका जेसीबीने काही होणार नाही. आपण सकाळी जेसीबी पाठवला, हा रस्ता खुला केला, आपल्या या ठिकाणी आभार मानतो, परंतु एका जेसीबीने काही होणार नाही. तर आपल्याला तात्काळ बाकी सुद्धा यंत्रणा या ठिकाणी आणावी लागेल. कारण आता पाहिलं आमच्या समवेत दोन महिला या ठिकाणी आहेत, त्या देखील इकडे दवाखान्यामध्ये किंवा कुठं जाण्यासाठी जर समजा उद्या वेळ आली तर हा रस्ता जर बंद झाला तर जीवनमान विस्कळीत होणार आहे. तरी या माध्यमातून जिल्हाधिकारी असतील किंबहुना तालुक्याचे तहसीलदार असतील, आमदार असतील, यांना मी विनंती करतो की आपण तात्काळ या गोष्टीकडे लक्ष घालून या ठिकाणी अजून यंत्रणा पाठवून, एक जेसीबी सकाळी पाठवलं पण दुसरी यंत्रणा पाठवून हा रस्ता लवकरात लवकर खुला करू. आणि विशेष म्हणजे रस्त्याच्या बाजूने जे काही प्रचंड प्रमाणामध्ये पाणी वाहते त्याच्यासाठी गटर सुद्धा केली पाहिजे, ती केली तरच हा रस्ता राहणार आहे, अशा प्रकारची विनंती आपल्याला करत असताना आता हा पाऊस खरं तर मे महिन्यापासून सुरू झालेला आहे. आदिवासी भागामधील भाताची रोपे देखील किंवा किंबहुना इतर पेरणी झालेली नाही, त्याच्यामुळे आता हा प्रचंड पाऊस होतोय, भविष्यामध्ये पेरणी करायला वापसा मिळेल का नाही याची सुद्धा शंका आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी याच्याकडे लक्ष घालून जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी आदिवासी बांधवांच्या वतीने करतो आणि थांबतो. धन्यवाद.